जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज मोजे पळशी स्टेशन, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा येथे भव्य दिव्य साहेब केसरी ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडतंय. मित्रांनो, आजच्या या पळशी स्टेशन मैदानामध्ये आपल्या सर्वांचा लाडका दशम हिंद केसरी बकासूर देखील आला होता. मित्रांनो, आजच्या या पळशी स्टेशन मैदानामध्ये आपल्या सर्वांच्या लाडक्या दशम हिंद केसरी बकासूरने व बैरामाप्पा शेळके यांच्या मैब्याने गट क्रमांक 7मध्ये सुंदररित्या गटपास करून गाडी सेमीसाठी पात्र केली होती. पण मित्रांनो, गटाच्या वेळेस बकासूरचा पायरा असलेल्या मैब्याच्या पायाला थोडी दुखापत झाली आहे आणि त्याच कारणापोटी आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमाळ यांचा दशम हिंद केसरी बकासूर व बैरामाप्पा शेळके यांचा मैब्या आपल्याला सेमीला पळताना दिसणार नाहीत. तर मित्रांनो, मोहिल शेठ धुमाळ व बैरामाप्पा शेळके यांचा निर्णय तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ लाईक करायला विसरू नका. तर मग भेटूया अशीच नवनवीन खात्रीशीर अपडेट घेऊन.